नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा आपला गहू असा आहे, पण याच्यावर काय झालं मित्रांनो, तांबुरा पाडा बघा, तांबुरा रोग तुमच्याकडं आहे का नाही काय माहीत, पण आमच्याकडं बघा हे असं झालं आहे. तांबुरा तांबुरा रोग पडलेला आहे याच्यावरती. याच्यावर फवारणी केली आपण कीटकनाशकचं फवारणी आणि लिक्विड युरिया पण फवारला याच्याबरोबर, कीटकनाशक लिक्विड याच्याबरोबर. हे बघा आत्ताशी थोडा हिरवा पडून राहिला, नाहीतर खूप पिवळा झाला होता. तर याला काय म्हणतात ते असं झालेलं आहे बघा, ही असा रोग पडलेला आहे गव्हावरती. गहू जितका लवकर पेरले जाईल तितका चांगला असतो मित्रांनो, पण नंतर काय होतं मग असे रोग पडतात आणि गहू वाटेल तेवढे आपल्याला झडत नाही. आता हे असं झालेलं आहे बघा, हे तांबडं तांबडं हे झालेलं आहे. तर त्याला आता फवारणी केली, फरक पडेल समजा. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला थोडक्यात नवीन विषयावरती माहिती करणार आहे. तर तो विषय म्हणजे शेळ्यांना सर्वात जास्त आवडणारा सुका चारा. तर शेळ्यांना सर्वात जास्त आवडणारा सुका चारा म्हणजे हे बघा, तुरीचं भुसकट कशा खाताय बघा शेळ्या. एक नंबर आवडीचा आहे मित्रांनो तुरीचं भुसकट. याच्यातली काळीसुद्धा उरू देत नाही, ते काळी पूर्ण खाऊन टाकतात. हे काड्या फक्त कोणत्या काड्या उरतात तुम्ही म्हणसा, काड्या पण खातायत का? काड्या नाही खात, फक्त या ठोकरच्या काड्या आहेत हे नाही खात, बाकी सर्व खाऊन लगे हे करतात, काड्या काड्या राहतात फक्त. तर सगळ्यात आवडीचा, सगळ्यात जास्त म्हणलं सुका चारा आवडीचा जर म्हणलं तर हा तुरीचं भुसकट आहे मित्रांनो. ह्या भुसकटासारखं कोणतंच दुसरं भुसकट खात नाही शेळ्या. बघू शकता तुम्ही कसे खातायत. आणि हे पौष्टिक पण आहे. आणि मित्रांनो याच्यामुळं शेळ्या इतकं पाणी पितात ह्या भुसकटामुळं, तीन वेळेस पाणी पितात शेळ्या आमच्या. पहिल्या शेळ्या पाणी पित नव्हत्या जास्त, कारण की एका जागेवर बांधून असत आणि खायला थोडं भुसकट नव्हतं तुरीचं, त्यावेळेस कडबा होता. कडब्यांना पण पाणी पित आहेत पण एवढा नाही, जेवढ्या त्या तुरीचं भुसकट खाऊन पाणी पिते तेवढं कडब्यानं नाही पित. कडब्यानं थोडा फरक पडतो.
बघा कसं खात आहे. करा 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 करा, एकदा सुरू झालं की अजून नाही करते. तर तुरीचं भुसकट पण भरपूर आहे आपल्याकडे यावर्षी. तरी एक ट्राली आणायची राहिली बहिणीकडून, काही एक ट्राली आपण घरामध्ये साठवून ठेवलेली. बाहेर पण नाही सोयाबीनचं भुसकट आहे काही, हे बघा. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर तुरीचं भुसकट भेटत असलं तर आवश्यक तुम्ही त्याच्यात तीस टक्के का होईना तुरीचं भुसकट राहू द्या, बाकी तुम्ही पन्नास टक्के सत्तर टक्के समजा त्याच्यामध्ये सोयाबीनचं राहू द्या वीस टक्के आणि पन्नास टक्के तुम्ही हरभऱ्याचं जर जमा करून टाकलं तर एक नंबर तुमच्या शेळ्यांसाठी खायला <coughs> खूप चांगल्यापैकी आहे मित्रांनो. या तुरीच्या भुसकटापासून पुन्हा काय होतं माहिती आहे का, तुमच्या शेळ्यांना गाभण असो कशा असो, तुमच्या शेळ्यांना या तुरीच्या भुसकटापासून कसलंही धोका नाही, इफेक्ट नाही, काहीच नाही लगे. बिनधास्त खाऊ शकतात त्या, किती पण खाल्लं तरी काही अडचण नाही, कारण की हे शेळ्यांना काही बाधा करत नाही, काय नाही. हे भुसकट एकदम चांगलं आहे, पौष्टिक आहे आणि पोषक म्हणजे शरीराला चांगलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही याचा पण जास्तीत जास्त शेळी पालनासाठी, शेळ्यांसाठी तुरीच्या भुसकटाचा उपयोग करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या शेळ्या चांगल्यापैकी सुदृढ राहतील. तर बघा माझ्या शेळी आता हिला जवळपास चार महिने झाले गाभण, ही एक आणि ही एक, या दोन शेळ्या. <coughs> तर ह्या शेळ्या आपल्या अजून दोन महिन्यात समजा जवळपास दीड दोन महिन्यामध्ये जणतील. तर तुम्ही पण आता तुम्हाला संधी आहे मित्रांनो, आता सध्या तुरीचे भुसकट निघत आहे, तुम्ही आजूबाजूना जमा करून ठेवू शकता चांगल्यापैकी तुरीचं, हरभऱ्याचं. आता सध्या हरभरे पण काढणं चालू आहे, तुरी पण काढणं चालू आहे. तर तुम्ही जमा करून चांगल्यापैकी त्याला साठवून त्याची चांगलं नियोजन करून त्याचा एक शेड वेगळा करून त्याच्यामध्ये साठवून ठेवू शकता पावसाळ्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला कामी येईल. पावसाळ्यामध्ये जास्त आवश्यकता असते आपल्याला तुरीच्या भुसकटाची, हरभऱ्याच्या भुसकटाची. कारण काय होतं मित्रांनो, पावसाळ्यामध्ये थंडीचं प्रमाण असतं आणि त्याच्या थंडीच्या प्रमाणामध्ये आपण हिरवा चारा जास्त देऊ शकत नाही. कारण काय होतं, हिरव्या चाऱ्यांना पावसाळ्यामध्ये गुळगंडी म्हणजे संडास लागणं, अपचन होणं, कारण त्याच्यावरती हे हिरव्या चाऱ्यावरती काय असतं, किडा असती. किडा असल्याच्या नंतर परत पाणी राहतं, पाऊस पडलेला असतो, ते पाणी असल्यानंतर आपण जर शेळ्यांना चारलं तर त्याच्यापासून शेळ्यांना अपचन होतं आणि शेळ्या मग संडास लागणं, पोट गुबारणं असे काही प्रकार होतात. त्याच्यामुळे जेणेकरून आपल्याला जवळपास ऐंशी टक्के तरी सुका चारा उन्हाळ्यात शेळ्यांना पाहिजे, कमीत कमी ऐंशी टक्के पाहिजे. वीस टक्के तुम्ही हिरवा चारा देऊ शकता, पण सुका चारा हा ऐंशी टक्के पाहिजे म्हणजे पाहिजेच. पन्नास टक्के देऊ शकत नाही तुम्ही हिरवा चारा, कारण की कसं असतं त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं काय होतं, कोहळा असतो, पाऊस चालू असतो आणि त्याच्यामध्ये जर शेळ्यांना खाल्लं तर जुलाब लागणं, अपचन होणं, पोट गुबारणं, त्याच्यापासून मग ते बरेच काही आजार वाढत आहेत. त्याच्यामुळं जास्तीत जास्त सुक्या चाऱ्यावरती पावसाळ्यामध्ये उपयोग करा मित्रांनो. बघा आता तुम्ही शेळ्याच बघा कसं खातायत, कडा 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 खातायत. एक नंबर आवडीचा चारा म्हणजे सुका चारा म्हणजे तुरीचं भुसकट खातायत त्या, नंबर एक खातायत. बघितलं का मित्रांनो? तर तुम्ही पण असंच नियोजन करा, सुक्या चाऱ्यावरती पण शेळी पालन होऊ शकतं. बऱ्याच काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे मित्रांनो. असं नियोजन करून तुम्ही शेळ्यांचं चांगल्यापैकी आणि थोडं थोडं टाकायचं भुसकट, जेणेकरून वाया गेलं नाही पाहिजे. शेळ्या कसं सोयीनं खात नसतात, त्याच्यामुळं थोडं थोडं करून टाकणं गरजेचं आहे. जेवढं जास्त टाकसाल तेवढं नुकसान करणार त्या, खात नाही सोयीना. तर असं आहे मित्रांनो आपलं नियोजन सुक्या चाऱ्याचं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला शेळी पालनाविषयक या चॅनलवरती भेटत जाईल. व्हिडिओ पूर्ण बघायचा मित्रांनो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.